तालुक्यात पुन्हा घरफोडी, चोरट्यांना पकडण्यासाठी देवळा पोलिसांपुढे मोठे आव्हान. देवपूरपाडे, तालुका देवळा येथे पुन्हा घरफोडी, चोरट्यांनी घेतला संधीचा फायदा, परिसरात भीतीचे वातावरण. देवपूरपाडे, तालुका देवळा येथील श्री सुभाष नानाजी देवरे यांच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारला असून यामध्ये मौल्यवान सोने व रोख रक्कम लंपास केल्याची घटना नुकतीच घडली आहे. संबंधित कुटुंब हे नोकरीनिमित्त बाहेरगावी वास्तव्यास असल्याचा गैरफायदा चोरट्यांनी उचलला. दिनांक सात डिसेंबर शनिवार रोजी देवळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या वेळी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातील सुमारे चार तोळे सोने आणि एक लाख रुपये रोख रक्कम असा एकूण दोन लाख तेहतीस हजार रुपयाचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना देवपूरपाडे येथे घडली आहे. सदर घटना ही कुटुंब घरी परतल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यानंतर घटनेची तक्रार देवळा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून तात्काळ या घटनेची दखल देवळा पोलीस ठाण्याचे P I Dnyaneshwar Jadhav, P S I Vinay Deore, police Naik Nitin Barahate, police शिपाई सुरेश कोरडे हे घटनास्थळी दाखल झाले व परिस्थितीची पाहणी केली. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दोन दिवसापूर्वी या भागात निंबोडा येथील चोरीची घटना ताजीच असताना पुन्हा घरफोडीची घटना घडली असून या चोरट्यांना पकडण्याचे मोठे आव्हान देवळा पोलीस प्रशासनासमोर उभे ठाकले आहे. देवळा पोलिसांनी घटनास्थळी तपास करून चोरट्यांचा शोध सुरू केला असून नागरिकांनी आपल्या घराची सुरक्षा वाढविण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. सदर घटनेचा अधिक तपास P S I Vinay Deore हे करीत आहेत. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.